व्हेरायटी.
हां,
ही व्हेरायटी जे के आनंद.
तीन हजार पंधरा रुपये जे के आनंद. चला, चांगले भाव गेले. तीन हजार एक हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू एक हजार रुपये शेकडा. शेपू माल पाहू शकता, अशा प्रकारचा माल झालेला आहे. एक हजार रुपये शेकडा.
पावसाळा येतो, बरोबर आहे की नाही?
हा भाऊ,
पावसाचं त्याला काय करणार, थोडंफार वल्ल वल्ल ते काय, आपण जर गेलो पावसात.
काय हरकत नाही. बावीसशे बावीसशे गेले ना सेठ? किती जुडे आणले दादा आज? बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुडी एक नंबर बांधली हा, जुडी मस्त बांधली जुडी. <laughs> बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू सदोतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. मालच नाही मेथीचा.
हमल्याला यावर.
सदोतीसशे ते चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मेथी. आठशे चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारची ओला माल पाहू शकता मित्रांनो. आठशे चाळीस रुपये शेकडा कोथिंबीर, आठशे चाळीस रुपये शेकडा. तेराशे गेली नाही?
हा.
तेराशे रुपये शेकडा अशा, तेराशे.
ही काय भाव गेली? ही
हा
हिच्यात काय आहे नेमकं? ही सदोतीसशे गेली.
हा तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा.
एकोणीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एकोणीसशे पाच रुपये शेकडा कोथिंबीर. ओ कोणती हो? अशोक आहे कोणती?
खत्री आपली अशोका, अशोका.
अशोक आहे ना? एकोणीसशे पाच रुपये शेकडा. एकोणीसशे पाच रुपये शेकडा. एकवीसशे सत्तर गेली.
मापात जास्त वाढील नाही. हा.
जास्त वाढेल नाही, मापात आहे जोडी. एकवीसशे सत्तर रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
डोंगराला कोथिंबीर होती आणि पातळ होती, लय काडी बारी
कोथिंबीर एकवीसशे सत्तर रुपये शेकडा कोथिंबीर.
नऊ हजार रुपये विकले बाजार. कोथिंबीर दीडशे विकायची नऊ हजार रुपये.
सव्वीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सव्वीसशे पाच रुपये शेकडा कोथिंबीर. सेट व्हेरायटी कोणती कोथिंबीरची?
व्हेरायटी
हां,
ही व्हेरायटी जे के आनंद.
तीन हजार पंधरा रुपये जे के आनंद. चला, चांगले भाव गेले. तीन हजार पंधरा रुपये शेकडा. जुडी पण मस्त बांधली हा, एक नंबर.
धन्यवाद.
तीन हजार पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारची जे के आनंद कोथिंबीर मित्रांनो, माल पाहू शकता. अडो अडोतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एक नंबर माल आहे. अडोतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची माल पाहू शकता. अडोतीसशे रुपये शेकडा कोथिंबीर, अडोतीसशे रुपये शेकडा.
रामशेज रामशे नाही.